हिंदी ही भारताच्या विविधतेत एकता जपणारी महत्त्वाची भाषा, वहिदा मुल्ला. हिंदी दिनानिमित्त सिम्बायोसिस स्कूलमध्ये विविध स्पर्धांचं आयोजन, विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण आणि मान्यवरांचा सत्कार. हिंदी भाषा भारतातील एकात्मता जपण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावते, असं प्रतिपादन सिम्बायोसिस स्कूल हरळी बुद्रुकच्या मुख्याध्यापिका वहिदा मुल्ला यांनी केलं. त्या हिंदी दिनानिमित्त शाळेत आयोजित बक्षीस वितरण कार्यक्रमात बोलत होत्या. मुल्ला यांनी सांगितलं की जगात सर्वाधिक बोलली जाणारी भाषा म्हणजे हिंदी असून करोडो लोक हिंदीतून संवाद साधतात. भारतात विविध राज्यांमध्ये अनेक भाषा बोलल्या जातात, मात्र हिंदी ही देशाच्या परस्पर सहसंबंधामध्ये एकवाक्यता आणण्याचं काम करते. कार्यक्रमाची सुरुवात साहित्यकार मुन्शी प्रेमचंद यांच्या प्रतिमा पूजनानं झाली. यानंतर हिंदी दिनानिमित्त घेण्यात आलेल्या अनुवाद लेखन स्पर्धेतील समृद्धी रेगडे, आर्या कोरे खवरे, शार्दूल गुरव, वेदांत बंदी, ओम आसवाले, क्षितिजा पोवार, मैथिली पोवार, नंदिनी लोहार, ऋतुजा देसाई, आर्या रणदिवे, वेदिका पाटील, अनुष्का नाईक, राधिका गोंधळी, सिद्धार्थ खवरे, सानिका पाटील, श्रेया पाटील, शिवम पाटील या विद्यार्थ्यांना बक्षिसं देऊन सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून शाळेच्या माजी मुख्याध्यापिका आणि हिंदी शिक्षिका रश्मी गोखले उपस्थित होत्या. त्यांचा मुख्याध्यापिका वहिदा मुल्ला यांच्या हस्ते रोप देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संतोष आंबे यांनी केलं, तर आभार सांस्कृतिक विभाग प्रमुख राजेंद्र शेलार यांनी मानले. यावेळी रावसाहेब मुर्गी, कविता कागिणकर, अतुल अहिरे, अशोक पाटील, अनुपमा देसाई, दिगंबर पाटील, दत्ता गोंधळी, यल्लप्पा कोळी आणि इंद्रजित पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.